नमस्कार मित्रो हो मित्रो, पुढील 5 दिवसात महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. काही जिल्ह्यांसाठी red alert तर काही जिल्ह्यांसाठी orange alert वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रो, ही मान्सून संदर्भातील महत्त्वाची अपडेट, कोणत्या जिल्ह्यासाठी red alert, कोणत्या जिल्ह्यांसाठी orange alert वर्तवण्यात आलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच मान्सून संदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात मान्सून संदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट. तर मित्रो हो, प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्यातर्फे हा हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर पालघर जिल्ह्यासाठी 9 आणि 10 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. तर ठाणे जिल्ह्यासाठी 9 आणि 10 तारखेला orange alert, तर 11 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. तर मुंबई जिल्ह्यासाठी 9, 10 आणि 11 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र हो, रायगड जिल्ह्यासाठी 9, 10, 11 या 3 दिवसांसाठी orange alert देण्यात आलेला आहे. तर 12 तारखेसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यासाठी देखील मित्र हो, 9, 10 आणि 11 या 3 दिवसांसाठी orange alert देण्यात आलेला आहे. तर 12 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मित्र हो, 9 आणि 10 तारखेला red alert देण्यात आलेला आहे. 11 तारखेला orange alert देण्यात आलेला आहे. तर 12 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र हो, धुळे जिल्ह्यासाठी 9 आणि 10 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यासाठी मित्र हो, 10 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र हो, जळगाव जिल्ह्यासाठी 9 आणि 10 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. तर नाशिक जिल्ह्यांसाठी 9 आणि 10 तारखेला देखील yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यासाठी 9, 10 आणि 11 या 3 दिवसांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. तर पुणे जिल्ह्यासाठी 9, 10 आणि 11 या 3 दिवसांसाठी orange alert देण्यात आलेला आहे. तर 12 तारखेसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यासाठी मित्र हो, 9 आणि 10 तारखेला red alert देण्यात आलेला आहे. तर 11 तारखेला orange alert व 12 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यासाठी मित्र हो, 9, 10, 11 या 3 दिवसांसाठी orange alert देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, या जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवसांसाठी महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. तर कोणत्या जिल्ह्यांसाठी red alert, तर कोणत्या जिल्ह्यांसाठी orange alert, कोणत्या जिल्ह्यांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. तर मान्सून संदर्भातील ही होती मित्र हो महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.